तर आपल्या रांगोळी स्पर्धा आहे. तर हे पहिला आपले तेजस मेंगे यांच्या मिसेस यांनी काढले लक्ष्मीपूजनची रांगोळी. तर ही दुसरी रांगोळी काढलेली आहे ऐश्वर्या शिगवण, प्रणस्वी शिगवण. तर ते दोन ते आपले रा- रांगोळी काढले, त्याच्याबद्दल माहिती सांगतील दोन दोन शब्द. काय तुम्ही थीम काय आहे? तर आपले श्री गणेश मंडळाचे सगळे सभासद तिथे आलेले आहेत. काकू आ.
पाणी हे जीवन आहे हे आपण सगळेच ऐकत आलोय, पण आजच्या काळात पाणी पाणी कोणीही वाचवत नाही. त्यामुळे पा म्हणजे पाण्याचा असा दुष्काळ होऊ शकतो. म्हणून पाणी वाचवणं हे आजच्या काळात गरजेचं आहे. पाणी हे अमूल्य आहे आणि.
आ. अशा प्रकारे हे दैनिक ह्या- हे स्पर्धक आहे ऐश्वर्या शिगवण, प्रणस्वी शिगवण या लोकांनी काढलेली रांगोळी आणि मस्त छान रांगोळी एकदम. आणि गुड्डी यांनी सुद्धा बा- काढलेली आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. तर आपल्या थीम आहे त्याच्याप्रमाणे यांनी काढलेले आहे. आता आपण जात आहोत तिसरी रांगोळी बघण्यासाठी. तर आपले श्री गणेश मंडळाचे सगळे सभासद आहेत, छोटे मोठे, आणि आपले इकडे बसलेले आहेत. हा. आणि आपली तिसरी रांगोळी आहे निलेश घाग यांचे मिसेस, त्यांनी हा निसर्गरम्य देखावा असा साकारलेला आहे. आणि आपले निलेश घाग, हो बोलवा, निसर्गरम्य देखावा.
म्हणजे चित्राचं वर्णन सांगू असं म्हणजे निसर्ग म्हणजे निसर्ग आहे असं आपल्याला असं देखावा दाखवण्यासाठी निसर्ग निसर्गरम्य कसा असतो ते दाखवलेलं आहे या रांगोळीमध्ये.
हा, मस्त काढलेला आहे.
बस ना. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ए बा फोटो काढ, ए ए फोटो काढ, फोटो काढ. आणि परी कुठे गेल्या? झोपलेल्या आहेत त्या. तर आता चौथी रांगोळी रांगोळी काढलेली आहे. स्त्री शक्ती समाजाची ताकद या पद्धतीने त्यांनी काढलेले आहे. ते अशा प्रकारे रांगोळी आहे. तर आपल्याला दे दे माईक दे, दोन मिनिटं आपल्याला.
सांगू? मी इथे एक स्त्रीची ताकद दाखवलेली आहे. ह्या पहिल्या ह्याच्यात आहे, पहिल्या ह्याच्यात दाखवलेलं आहे की स्त्रीची हत्या कशी प्रकारे करतात. ती एक स्त्री दाखवू शकते की मी काय करू शकते, ते दाखवलं आहे. आणि नंतर ती आईचं आहे, एक आई लहान लहान एक आई जन्म कसं देते मुलाला, लहानापासून मोठं कसं बनवते ती, ते दाखवलेलं आहे. आणि तिथे शिक्षणाचं दाखवलेलं आहे, एक मुलगी कशी लहानापासून मोठं शिक्षण कसं घेतं आणि कशी एका पायात ती मग ताकद करते आणि जिद्द करते ते दाखवलं आहे. आणि इथे तराजूमध्ये दाखवलेलं आहे की एक एक मुलगी आणि एक मुलगा आहे, त्या दोघांनाही समान दर्जा दिला पाहिजे. एवढं.
हा, टाळ्या टाळ्या. दीप्ती दीप्ती कोबनाक यांनी आपल्या थीम प्रमाणे आपले रांगोळी काढलेले त्यांनी. आपला थीम होते की स्त्री शक्ती, निसर्ग, हे असे थीम होते. थीमच्या बसेल अशी रांगोळी त्यांनी काढलेली आहे. हा पाचवी रांगोळी आपल्या गजबन मोल्यामध्ये आहे. गजवाराची आहे ही आहे गल्ली. हे आपले हे श्री गणेश मंडळाचे सगळे सभासद. चला चला. आणि कालोखामध्ये रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आपण रांगोळी स्पर्धा पूर्ण करण्यासाठी मी आपल्याला बक्षीस पण द्यायचं आहे. हजार रुपये एक नंबरला, दोन नंबरला पाचशे रुपये. दिनेश गजमल यांच्या मुलीने काढलेले आहे. लक्ष्मीपूजन.
आज लक्ष्मीपूजन आहे ना, त्याच्यामुळे मग आणि स्त्री शक्तीचा विषय दिलेला, त्याच्यामुळे देवीची रांगोळी काढली.
हां हां मस्त. या इकडं
काय लाजतस, ये लगेच इकडे.
माहिती सांग. आता आठवी रांगोळी काढले जिग्नेश जाधव यांच्या घरी. जिग्नेश जाधव, निसर्ग आपली संपत्ती. आणि दोन मिनिटं माहिती सांगा याच्याबद्दल, काय थीम आहे तुमची. हे शांत बसा हे.
निसर्ग म्हणजे आपलं खरं धन. निसर्ग म्हणजे आपलं खरं धन. झाडं, पाणी, हवा, प्राणी आणि पृथ्वीचं सौंदर्य यातच आपलं जीवन शक्य आहे का?
हे आवाज
पण आज आपणच आपलं नुकसान करत आहोत.
हे आवाज कमी करा ना.
जंगलतोड, प्रदूषण आणि पाण्याचा अपव्यय कर करून.
तर आता आपण शेवटची रांगोळी बघण्यासाठी आलो आहोत. सुहास शिंदे त्यांनी घरी किल्ला पण मस्त काढलेला आहे आपल्या घरी.
किल्ला पॅक केला ना ते? पॅक केलेला आहे, राहू दे. तर आपले ही आपली थीम होती निसर्ग, सेव्ह वॉटर सेव्ह अर्थ. तर आपले सुहास शिंदे यांची छोटी मुलगी यांनी काढलेलं आहे.
ह्या ढगातना पाणी या मडक्यात जात आहे आणि या मडक्यातना ह्या या फुलाला पोचत आहे. त्यामुळे या फुलाची वाढ होत आहे आणि ह्या नळाने ते पाणी या पृथ्वीला पोचत आहे. त्यामुळे आपण जगत आहोत.
मस्त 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 मस्त.